देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
निफाड येथील हॉटेल रुद्राक्ष येथे नुकतेच नाशिक जिल्ह्यातील धनगर समाजाचे पदाधिकारी व प्रमुख कार्यकर्त्यांची विविध मागण्यांसाठी धनगर समाजाचे ज्येष्ठ नेते शिवाजीराजे ढेपले यांच्या अध्यक्षतेखाली समाजाच्या विविध मागण्यांसाठी तसेच धनगर समाजाला मंत्रिमंडळात प्रतिनिधित्व मिळावे या मागणीसाठी बैठक घेण्यात आली. यामध्ये मागील अडीच वर्षाच्या काळात धनगर समाजाला प्रतिनिधित्व नसल्यामुळे समाज नाराज असून आतापर्यंत नाशिक जिल्ह्यातील धनगर समाजाच्या वाट्याला कधीच विधान परिषद आली नाही, याचा सर्व पक्षांनी विचार करावा. तसेच महामंडळावर शासकीय कमिट्यांवर नाशिक जिल्ह्यातील धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांनी वर्णी लागावी. भविष्यात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत समाजाला तिकीट मिळावी. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत विविध पक्षाच्या वतीने धनगर समाजाचे सात आमदार निवडून आले असून आमदार दत्ता मामा भरणे, आमदार गोपीचंद पडळकर भाजप, आमदार उत्तमराव जानकर, नारायण आबा पाटील शेकापतर्फे बाबासाहेब देशमुख, आमदार सचिन पाटील, आमदार गजानन लवटे यापैकी सत्ताधारी पक्षांकडून तीन मंत्रिपदे व नाशिक जिल्हा शिवसेना अध्यक्ष भाऊलाल तांबडे यांना शिंदे शिवसेनेच्या कोट्यातून विधान परिषद आमदार करावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. यासाठी नाशिक जिल्ह्यातील धनगर समाजाचे शिष्टमंडळ लवकरच मुख्यमंत्री व दोन्हीही उपमुख्यमंत्र्यांना भेटणार असून याप्रसंगी समाज नेते बापूसाहेब शिंदे, नवनाथ ढगे, सेवानिवृत्त deputy collector Devidas Chaudhari, Manmad market कमिटीचे चेअरमन गंगाधर बिडकर, वकील, पुण्यश्लोक सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष भाऊसाहेब ओहोळ, सुरेश आगवणे, गोरख गाढे, सुरेश पल्हाळ, रामनाथ पल्हाळ, भाऊसाहेब सैंद्रे, मालेगाव पंचायत समितीचे सदस्य नंदूकाका शिरोळे, येवला मार्केट कमिटीचे उपसभापती गणपत कांदळकर, येवला पंचायत समितीचे माजी सदस्य बबनराव साळवे, अहिल्यादेवी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष महेंद्र दुकळे, चांदवड मार्केट कमिटीचे संचालक विक्रम आबा मार्कंड, येवला खरेदी विक्री संघाचे संचालक दत्तू देवरे, शांतीलाल सोनी पतसंस्थेचे संचालक भास्करराव ढेपले, निफाड खरेदी विक्री संघाचे संचालक भाऊसाहेब मोरे, विंचूर सोसायटीचे चेअरमन बापूसाहेब सोदक, माणिक देवकर, परसराम घोडे, राजाभाऊ घोडे, चारुदत्त आढाव, शरद ढेपले, विविध संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. सूत्रसंचालन सुनील चिखले यांनी केले तर आभार रतन हिरे यांनी मानले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र थोरात, निफाड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.